Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळी आली की चिवड्याचा सुगंध घरभर दरवळलाच पाहिजे, हो ना? आज मी दाखवणार आहे अगदी घरच्या घरी बनवायचा खास चिवडा मसाला. अगदी साधे सोपे आपल्या किचनमधले काही घटक वापरून हा घरच्या घरी चिवडा मसाला बनवायचा, जो कोणत्याही चिवड्याला देईल भन्नाट टेस्ट आणि सुगंध. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि हे सर्व मसाले एकदम मंद आचेवरती भाजायचे आहेत. यासाठी आपल्याला 2 चमचे धने घ्यायचे आहेत, 2 चमचे जिरे घ्यायचे आहेत, 1 चमचा बडीशेप घ्यायची आहे, 3 ते 4 तमालपत्र घ्यायचं आहे. ते असं थोडंसं हातानं मोडायचं आहे आणि बारीक तुकडे करून घालायचे आहे, म्हणजे व्यवस्थित भाजले जाईल. 1 चमचा काळी मिरी घालायची आहे आणि एकदम मंद आचेवरती, जास्त पण भाजायचे नाहीत, नाहीतर जो सुगंध आहे त्याचा मसाल्यांचा तो उडून जातो. अगदी 5 ते 6 हिरवी वेलची टाकायची आहे आणि आपल्या हाताला गरम लागल इतपतच हे मंद आचेवर भाजायचं आहे. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. या ठिकाणी हाताला आपल्या चटके बसत नाहीत, पूर्ण थंड झालेला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून हे बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला आता यामध्ये आणखी काही घटक ॲड करायचे आहेत. अगदी चिमूटभर या ठिकाणी सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे, लिंबू सत्व घ्यायचं आहे. ते जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही आमसूल पावडर वापरली तरी चालेल. पाव चमचा आपण हिंग घ्यायचा आहे, 1 चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, हा सुद्धा मी घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. 1 चमचा हळद पावडर घ्यायची आहे, मसाला तुम्ही कोणताही वापरू शकता. 1 चमचा ओवा घ्यायचा आहे आणि या ठिकाणी 2 छोटे चमचे एकदम गोड साखर घ्यायची आहे आणि 1 चमचा या ठिकाणी तुम्ही बारीक मीठ वापरायचं आहे. या ठिकाणी साधं मीठ वापरा किंवा काळं मीठ वापरलं तर अतिउत्तम. त्याचबरोबर यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे चिवड्याला आपल्या कलर खूप छान येतो, त्यामुळे शक्यतो काश्मीरी लाल तिखटच वापरा. आता आपण हे पुन्हा मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे. अगदी झटपट 5 मिनिटात आपला हा घरच्या घरी एकदम सुगंधित अगदी असा मसाला बनवलाच की याचा वास जो आहे तो सर्वत्र घरभर दरवळत राहतो. तर काय मग मैत्रिणींनो, या दिवाळीला नक्की अशा प्रकारचा चिवडा मसाला बनवून पहा आणि चिवडा तो खाऊन पहा. नक्कीच सर्वजण विचारल्याशिवाय राहणार नाहीत तुम्ही कोणता चिवडा मसाला वापरला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.